माहिती नाही पण हक्काने जर पाहायला गेलं तर तो शिवसेनेचा मतदारसंघ आहे म्हणून तो आम्ही हक्क सांगतोय वरून जेवाला काय ठरत ते आम्ही म्हणतो सिंधुदुर्ग आणि रत्नेचा हा मतदारसंघ शिवसेना तिथं विनायक राऊत हे शिवसेनेच्या कोणतो निवडून आहे त्यामुळे तसं जर पाहायला गेलं तर तो हक्क शिवसेनेचा आहे आणि त्यामुळे आमचा सामंत म्हणजे किरण सामंत हा प्रयत्न करता येईल आणि म्हणून जर तिन्ही लोकांनी ठरवून दिलं की हरकत नाही आहे तर ते आम्ही लढू आणि चिंकून पण पण रवींद्र चव्हाणांना तयारी करायचं देखील सांगितलं म्हणून मराठी नेते जर एकत्र आले तर कोणाला आवडणार नाही चांगली बाब आहे हिंदुत्वाबद्दल जेवढे जेवढे लोक एकत्र येत आहेत ते चांगली बाब आहे असं आम्हाला रत्नागिरी दिवशी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली मुख्यमंत्र्यांची माझी भेट झाली नाही या चार पाच दिवसात तर आत्ता पाच तारखेला शासन आपल्याद्वारे आमच्या रायगडला आणि खास करून माझ्या मतदारसंघामध्ये लोणेराला तर ज्या वेळेला येतील त्यावेळेला मी विचारतो आपला जर साहेबांना की राज ठाकरेने आपलं काय चर्चा झाली आणि पुढं काय होणार आहे मग मुख्यमंत्र्यांनी काल सांगितलं उपमुख्यमंत्री सांगितलं आणि सगळ्यांनीच सांगितलं एकही प्रोजेक्ट महाराष्ट्राच्या बाहेर जाणार नाही हे आम्ही खात्री सांगतो आता त्याचं जर मर्दांचं आहे तर मग तो आता ज्या ज्या वेळेला बोलतोय ते सगळं खोटं ठरतंय तो जर मर्द असेल तर त्या मर्दाने एकदा तरी काहीतरी चमत्कार करून दाखवावा ना आता गेले दीड वर्षामध्ये त्याच्याकडे काय चमत्कार झाला नाही आणि पुढेही काय होणार नाही असं मला पूर्ण खात्री आहे सिंधुदुर्गात अगो आमच्या सरांना सांगा मेरिटप्रमाणे आम्हाला असं वाटतं आणि जी आमची उलट तपासणी झाली त्यामध्ये आम्ही जे काही जाबजबाब दिलेले आहे मला वाटते की निर्णय हा आमच्या बाजूने असावा असं मला वाटतं पहिलं तेच घालत नाही दुसरं काय घालणार एकच विचारता आमची पूर्ण झालेली आहे राहिलेली आहे की जे पूर्ण कराल यावेळेला असं वाटतंय यावेळेला जर आमचा प्रवास अजून लांबला तुळजाभौरीला यावेळेला गेलो अक्कलकोटला गेलो आणि आता महालक्ष्मी थोडे दोन तीन जेव्हा वाढले त्यामुळे आता सगळे ताकद लावून ती पण इच्छा पूर्ण होईल असं आणि तिथं सगळ्यांचेच आमच्या मतदारसंघातल्या लोकांचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचे कुटुंब सगळ्यांचेच आहेत असं वाटतंय की या नवीन वर्षामध्ये या पहिल्या महिन्यामध्ये कदाचित इच्छा ही पूर्ण होईल असं अंदाज वाटतो काय झालं तुम्ही महादेवाला एक आमचं काही पहिलंच वर्ष नाही आहे गेली आमदारकी म्हणजे तीन आमचे आमची आमदारकी त्याच्या अगोदर बसून आम्ही इथं सहपरिवार मित्रमंडीसह येत असतो आणि थर्तीपास हे लोक वेगळ्या प्रकारे करतात आमचा थर्तीपास पहिला साईबाबांच्या चरणी अठरीच्या दिवशी आणि फटच्या दिवशी महालक्ष्मी असा आमचा प्रवास असतो आणि आम्ही मनोभावे पूजा अर्चा करत असतो त्या या महाराष्ट्राचा जो आमचं भावा जे आत्ता आपले मुख्यमंत्री आहेत ते चांगलं काम करत आहेत की त्यांच्या हातून आम्ही अजून सेवा व्हावी आणि आम्ही ज्या मतदारसंघाची सेवा करतोय तीन तीन वेळेला केलेला आहे अजून एक विचार चौथ्या वेळेला चॉकर मारायचा आणि ते आमची मागणी असते आणि असं म्हटलं गेलेलं आहे की जाऊन जर पाया पडलो नाही तर मग त्याचा उपयोग काय त्याप्रमाणे देवाकडे जर काय मागितलं नाही तर देव देणार काय आणि त्याप्रकारे आमची मागणी असते आणि त्या त्याच्यात मतदारसंघातले लोक आमची सुखी समाधी समाधी आणले तर आणि आमच्या हातून आत्तापर्यंत झालेली चांगली कामं त्याच्याहीपेक्षा आणखी व्हावी ही एक मनोकामना आईच्या चरणाज करतो

बोलत बोलतो अनेक कोटींचे भ्रष्टाचारांवर त्यांना माहिती आणि ज्यांनी केलं असेल त्यांना माहिती आम्ही जर काही केलेलंच नाही तो आम्हाला जे तसा प्रश्न येत नाही त्याच्यामुळे आम्हाला वाटतंय त्यांनी काही बोलावं आम्हाला काय फरक पडणार राज ठाकरे युद्ध